थी थी कर मला वाटतं ह्याच्यात दोन तीन बाजू बघण्यासारख्या आहेत पहिली बाजू म्हणजे हीच आहे की पर्वाकडे पहिल्यांदा असं मी ऐकतोय की अध्यक्ष महोदय स्वतः जाऊन मुख्यमंत्र्यांना वर्षा बंगल्यावर भेटतात म्हणजे न्यायमूर्ती आरोपींना भेटण्यासारखं झालेलं आहे आणि हे जग जाहीर आपण पाहताय की असा हा प्रकार कधीही महाराष्ट्रात झाला नव्हता कदाचित त्यांनी कुठल्याही निमित्ताने बैठक लावली असती किंवा फोन केला असता ह्यांचे फोन कोण टॅप करते स्वतःवर विश्वास नाही एकामेकांवर विश्वास नाही की फोन टॅपिंग चालू आहे पण हे जरी असलं तरी दुसऱ्या बाजूला आजचा महत्वाचा दिवस एवढ्यासाठी हा न्याय नुसतं शिवसेना उद्धव ठाकरे पक्षासाठी नाही पण कुठचं संविधान पाळत आहेत अध्यक्ष महोदय ह्याच्यावर आहे जर देशाच्या संविधानाप्रमाणे गेलं जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले त्याप्रमाणे गेलं तर चाळीस गद्दार हे बाद झाले पाहिजे जर निकाल वेगळा आला किंवा कन्फ्युजिंग निकाल आला तर ह्याच्यात भाजपचं नवीन संविधानाचं कुठेतरी मिश्रण झाल्यासारखं वाटायला लागेल मला वाटतं एक महत्वाची गोष्ट आहे की जसं मी सांगितलं की पक्षासाठी नाही तर देशासाठी हा निकाल महत्वाचा आहे येणाऱ्या कार्याची ही चिन्ह असते आणि आपल्याला मग नागरिक म्हणून विचार करायला राहणार नाही मला हीच अपेक्षा त्यांच्याकडून आहे की त्यांनी त्यांच्या पदाची बदनामी करू नये आणि संविधान पाळावं गुपाल तुपाने खासदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आदित्य आणि उद्धव ठाकरे फक्त पक्षामध्ये राहतील बाकीचे जे आहेत ते काही काही लोकांना काही काही लोकांना उत्तर न दिलेली बरी असतात कारण मला वाटतं त्याच्यात आपण वेळ वाया घालू नये फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये एक मोठा भूकंप होणार आहे कसं ठीक आहे चांगलं हो कोल्हापूरमध्ये आता इंडिया आघाडीची बैठक झाली चांगली बैठक झाली सगळ्यांना एकत्र येऊन या देशाच्या संविधानासाठी लोकशाहीसाठी लढायचं आहे आपण पाहताय की दिवसेंदिवस लोकशाही मारली जात आहे आहे काल देखील आपल्यातूनच एक चॅनल देखील बंद केलेले मला आज आपण पाहत आहे की जे कोणी सत्यासोबत करत आहेत त्यांचा त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्याच्या विरुद्ध आम्ही लढत आहोत केला तर कायदेशीर लढायला तयार आहे मला हे सगळे जर तर जसं मी सांगितलं अपेक्षा हीच आहे की संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहे त्याप्रमाणे निकाल यावा जर वेगळा काही निकाल आला तर भाजपचं नवीन संविधान जे त्यांना लिहायचं त्याप्रमाणे होईल याचिका महत्वाची गोष्ट हीच असते की न्यायमूर्ती जेव्हा न्याय निवाडा करतात आता आपण पाहतोय घटनेत न्यायमूर्ती कोण आहेत अध्यक्ष महोदय ट्रायब्युनलचं ते काम करतात आणि त्यांनी आरोपींना जाऊन भेटणं ज्यांच्या डिस्क्लिफिकेशनचा आता केस चालू आहे हे किती योग्य आहे एरवी पण कधीही अध्यक्ष महोदय असं कोणाचं म्हणजे प्रोटोकॉल प्रमाणे जात नाही घरी हे करत असताना दिवसा ढवळ्या एवढं जाणं प्रेसमध्ये आल्यानंतर देखील कुठेही न बोलणं मला वाटतं असं कधीही आम्ही राजकारण एवढं घाण पाहिलं नव्हतं राजकीय मी होतो कितीतरी वेळा असे त्यांनी प्रतिक्रिया देऊ शकतात पण जे सत्य आहे ते सत्य आहे आणि तसं पाहिलं गेलं तर परवा मी कोल्हाब्यातच होतो अनेक कामं मुंबईतली रखडलेली आहेत पण कुठलंही सुरू झालेलं नाही त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातले रस्ते ते आता कोर्टात गेलेले आहेत तिकडचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत पण मुख्य गोष्ट हीच आहे की एवढं सगळं चालू असताना कितीही काही मोठी गोष्ट असली तरी एक प्रोटोकॉल पाळणं गरजेचं असतं आणि ते मान आणि ते जे काही जबाबदारी असते ती स्वतःची नसते तर पदाची असतं तेवढं तरी राखणं गरजेचं होतं निकाली काही तास शिल्लक आहे राजकीय हालचाली न वेगळं काल रात्री मुख्यमंत्री आणि गोष्टी मध्ये बैठक झाली आज दीपक केसरकर देखील महत्वाच्या नेत्यांच्या पहिलं म्हणजे त्या तीन लोकांमध्ये खरा मुख्यमंत्री कोण आहे हे पण बघणं गरजेचं आहे आणि मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आहेत चालू राहू शकतात ते त्यांच्या ते त्यांच्यात ते व्यस्त असतील आपण पाहताय काल तर आम्ही तुमच्या सोबतच लोकांमध्ये आम्ही आता आमच्या आम्हाला न्याय ह्या जनतेकडून मिळणारीला दोन वर्ष जी गद्दारीची आहेत मी ही वाक्य वापरणार कारण जे आहेत ते आहेत घटनाबाह्य सरकार देखील आहे आणि जर आपण पाहिलं असेल कोणी जर आपल्या देशाच्या न्याय पूर्ण पालिकेचा अभ्यास केला जर आपल्या संविधानाचा अभ्यास केला तर हे सरकार घटनाबाह्य आहेच गद्दारांचं सरकार आणि या गद्दारीवर शिक्कामोर्तब होऊ नये याच्यासाठी आम्ही लढत आहोत नाही हे तर खोक्याच सरकार आहे ना आणि आता काय की मुख्यमंत्र्यांना की देशांनी याची नोंद घेतली खरं नोंद घेते गद्दारीची तर वाटते जे काही केलं त्यांची नोंद घेतली सुनावणीला काही तास शिल्लक असताना बीडचे संपर्क प्रमुख अनिल जगतापांनी मात्र पक्षाला राजीनामा कधीच ते आता नाही पण महत्वाची गोष्ट ही आहे आपण पाहत असाल हा सुनावणीवर आपलं सगळ्यांचं लक्ष आहे तरी देखील महाराष्ट्रातली अनेक कामं अजूनही तयार असून महाविकास आघाडीच्या काळातली कामं असतील जी पूर्ण झालेली कामं असतील तयार असून अजूनही उद्घाटनाला वेळ मिळत नाहीये नक्की कोण व्ही आय पी येत तसे आता पर्वाकडे आम्ही पुण्यात होतो पुण्याचं नवीन टर्मिनलची इमारत एअरपोर्टची तयार आहे उद्घाटनासाठी वेळ नाही एम टी एच एल ला तीन महिने आम्ही ओढत होतो आत्ता कुठेतरी वेळ मिळालेली आहे आता बारा तारीख पण दिलेली आहे म्हणजे मॅच फिक्सिंग झालंय का कि से ही। की हे सरकार टिकवायचं कसं बट ह्या सगळ्या गोष्टींवर देखील आपण लक्ष दिलं पाहिजे की महाराष्ट्र म्हणून आपल्याला अन्याय का होत आता आपण पाहिलं असेल अयोध्येमधलं जे एअरपोर्ट आहे महाराष्ट्र वाल्मिकी इंटरनॅशनल एअरपोर्ट असं नाव दिलेलं आहे देशाच्या कॅबिनेटनी त्याला मान्यता दिली आनंद आहे आम्ही देखील स्वागत करतो गोव्यामध्ये जे भाजपचे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका